राज्यातील महायुतीचा पहिला अर्ज खेडमधून दाखल. खेड नगरपरिषदेवर महायुतीचा भगवा फडकणार - गृहराज्यमंत्री योगेश कदम. खेड नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकीसाठी शिवसेना भाजपा महायुतीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ माधवीताई राजेश बुटाला यांनी आज उत्साहपूर्ण वातावरणात आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. राज्यातील पहिला महायुतीचा अर्ज खेडमधून दाखल झाल्याने महायुतीच्या एकतेचं आणि संघटनेच्या ताकदीचं प्रभावी दर्शन घडलं. याप्रसंगी शहरात काढण्यात आलेल्या भव्य मिरवणुकीत कार्यकर्त्यांचा उत्साह ओसंडून वाहत होता. या नगरपरिषदेत महायुतीचे सर्व 21 उमेदवार विजयी ठरणार असून खेड शहराच्या सर्वांगीण विकासाचा नवा अध्याय सुरू होईल, असा ठाम विश्वास गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी व्यक्त केला. मिरवणुकीचा प्रारंभ ST स्थानकातून झाला. छत्रपती शिवाजी महाराज चौक, निवाचा चौक, महात्मा गांधी चौक, खेड बाजारपेठ, सिद्धिविनायक मंदिर, सोनाराळी मार्गे जात मिरवणूक नगरपरिषद कार्यालयात संपन्न झाली. तेथे सौ माधवीताई बुटाला यांनी अधिकृतपणे आपला अर्ज निवडणूक अधिकाऱ्यांकडे दाखल केला. याप्रसंगी गृहराज्यमंत्री योगेश कदम, शिवसेना माजी आमदार तथा उपनेते संजयजी कदम, शिवसेना जिल्हाध्यक्ष शशिकांतजी चव्हाण, भाजपा जिल्हाध्यक्ष सतीशजी मोरे, माजी आमदार सदानंदजी चव्हाण, दापोली नगराध्यक्ष सौ कृपाताई घाग, सौ श्रेया कदम, माजी जिल्हा परिषद बांधकाम सभापती अण्णा कदम, रवी उदय जाधव, भाजपा शहराध्यक्ष अनिकेत कांबळे, संजयजी बुटाला, उद्योजक विलासभाई बुटाला, मंगेशजी बुटाला तसेच महायुतीचे सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार, पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.